धर्मवीर संभाजीराजेंबद्दल या गोष्टी तुम्हाला माहिती असायलाच हव्यात. प्रत्येक मराठी माणसांनो हा व्हिडिओ तर नक्कीच बघा. नमस्कार, मी ओंकार गावडे आणि तुमचं Omkar Che Gajali ह्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराजांची संपूर्ण कारकीर्द ही तेजोमय होती. अगदी लहान असल्यापासूनच त्यांच्यावर अनेक संकटे आली. त्या संकटावर पाय रोखून उभे न राहता छत्रपती संभाजी महाराजांनी समर्थपणे झेपही घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर स्वराज्याची धुरा सक्षमपणे आपल्या हातात घेऊन संपूर्ण हिंदुस्थानाला तोंडात बोटे घालायला लावणारा प्रचंड पराक्रम संभाजी महाराजांनी केला. छत्रपती संभाजी महाराजांबरोबरच किंवा त्यानंतरही अनेक मोहीम छत्रपती संभाजी महाराजांनी यशस्वीपणे राबवल्या. कोणत्याही मोहिमेत त्यांना कधीच अपयश आले नाही. छत्रपती संभाजी महाराजांना टक्कर देईल असा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता. संभाजीराजे हे असामान्य व्यक्तिमत्व होते. अचाट धैर्य, अजोड पराक्रम, असामान्य शौर्य, प्रयत्नांची पराकाष्ठा, अनेक भाषांवर प्रभुत्व, संस्कृत पंडित, धर्माभिमानी, व्यासंगी, आदर्श महावीर, समाजकारण, राजकारण, अर्थकारण, धर्मकारण अशा अनेक क्षेत्रात आपले निर्वाध वर्चस्व गाजवणाऱ्या छत्रपती संभाजी महाराजांबद्दल काही गोष्टी आपण आज जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजी राजांचा जन्म चौदा मे सोळाशे सत्तावन्न रोजी किल्ले पुरंदर येथे झाला. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना पुत्ररत्न झाले. शिवाजी महाराजांचे संभाजी राजांवर अपार प्रेम होते. नशिबाचे दशावतार संभाजी महाराजांनी अगदी लहानपासून पासूनच भोगले होते. संभाजीराजे दोन वर्षाचे असताना सईबाजींचे सईबाईंचे अकाली निधन झाले. त्यानंतर त्यांचा सांभाळ राजमाता जिजाऊंनी केला. केशव भट्ट आणि उमाजी पंडित यांनी संभाजीराजांना उत्तम शिक्षण दिले. सुरुवातीच्या काळात त्यांची सावत्र आई सोयराबाई यांनीही त्यांच्यावर खूप माया केली. अनेक ऐतिहासिक नोंदीप्रमाणे संभाजीराजे अत्यंत देखणे आणि शूर होते. लहानपण लहानपणापासूनच संभाजी महाराजांनी राजकारणातील डावपेच, गनिमी कावा अगदी भराभर आत्मसात केला होता.
छत्रपती शिवाजी महाराज आग्रा मोहिमेवर गेले असताना त्यांनी संभाजी राजांनाही सोबत घेतले होते. त्यावेळी संभाजीराजे अवघ्या नऊ वर्षाचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक गोष्टी त्यांनी जवळून पाहिल्या होत्या. शिवाजी महाराज आग्र्याहून सुटल्यानंतर त्यांनी संभाजी महाराजांना मथुरेत ठेवले होते. संभाजीराजेंवर सुरक्षित स्वराज्यात आणण्यासाठी संभाजीराजांचे निधन झाल्याची अफवा महाराजांनी पसरवली दिली. त्यानंतर वीस नोव्हेंबर सोळाशे सहासष्ट रोजी अगदी सुखरूपपणे ते पुन्हा राजगडास पोहोचले. आग्र्याहून रायगडावर पुन्हा परत येताना संभाजीराजेंनी केलेले बुद्धिचातुर्याच्या अनेक कथा प्रसिद्ध आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी दिलेल्या काही दानपत्रावरून त्यांच्या संस्कृत ज्ञानाविषयी माहिती मिळते. संभाजीराजेंनी वयाच्या अवघ्या चौदाव्या वर्षी बुधभूषण हा ग्रंथ लिहिला. तीन भागातील बुधभूषण हा ग्रंथात काव्य, अलंकार, शास्त्रे, संगीत, पुराणे, धनुर्विद्या याचा अभ्यास केल्याचा उल्लेख आहे. तसेच राजा आणि त्यांचे गुण, राजाचे मदतनीस, राजाचे सल्लागार, राजांची कर्तव्ये, राजसभा, मुख्य प्रधान राजपुत्र, त्यांचे शिक्षण, त्यांची कर्तव्ये, कोष, दुर्ग, सैन्य, हेर, नोकर वगैरेंची माहिती दिली आहे. याशिवाय गागा भट्टांकडून नीतिपर समन्वय हा ग्रंथ संभाजीराजेंनी लिहून घेतला. धर्मकल्पना हा धर्मशास्त्रावरील ग्रंथ केशव पंतांनी संभाजीराजांसाठी लिहिला. युद्धकलेत नैपुण्यबद्दल या परकीय लेखकाने संभाजी महाराजांची प्रशंसा केली आहे. त्याचं नाव एम्बे केरे. यावरून संभाजी महाराजांचे अफाट बुद्धिज्ञान, अनेक भाषांवरून प्रभुत्व, धर्माभिमान याचा अंदाज लावता येऊ शकतो. छत्रपती संभाजी महाराज हे राज्यकारभारातही अत्यंत निपुण होते. ते कुशल संघटक होते. छत्रपती संभाजी महाराजांप्रमाणेच पुढे छत्रपती झाल्यावर संभाजी महाराजांनीही अष्टप्रधान मंडळाची नियुक्ती केली होती. यामध्ये पंतप्रधान म्हणून निळोजी प पिंगळे, चिटणीस म्हणून बाळाजी आवजी, सेनापती म्हणून हंबीरराव मोहिते, न्यायाधीश म्हणून प्रल्हाद निराजी, पंत सुमत म्हणून जनार्दन पंत, पंडितराव दानक्ष म्हणून मोरेश्वर पंडितराव, पंत सचिव म्हणून अंबाजी सोनदेव, पंत अमात्य म्हणून दत्ताजी पंत, पंत अमा अमात्य म्हणून अण्णाजी दत्तू यांची नियुक्ती करण्यात आली होती.
छत्रपती संभाजी महाराजां यांनी आपल्या पराक्रमाच्या जोरावर अल्पकाळात मराठा साम्राज्याचा विस्तार आणि बचाव केला. मराठा साम्राज्याच्या पंधरा पट असणाऱ्या मुघल साम्राज्याशी संभाजी महाराजांनी एक हाती लढा दिला. संभाजी महाराजांनी गनिमी कावा पुरेपूर वापरत औरंगजेबाला पुरते जेरीस आणले होते. संभाजी महाराजांनी आपल्या कार्यकाळात एकूण एकशे वीस युद्धे लढली. महत्त्वाचे म्हणजे संभाजी महाराजांना एकशे वीस पैकी एकही लढाईत अपयश आले नाही. अशा पराक्रम करणारे छत्रपती संभाजी महाराज हे एकमेव योद्धा होते. संभाजी महाराजांना टक्कर देणारा योद्धा तत्कालीन हिंदुस्थानात नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांचे धार्मिक धोरण संभाजीराजेंनी पुढे चालू ठेवले. अनेक देवस्थाने, मठ, सत्वपुरुष यांना वार्षिक नेमणुका पूर्ववत करून दिल्या. संभाजी महाराजांनी संत तुकारामांचा मुलगा महादोबा यास वर्षासन दिले. तसेच मौनी गोसावी, गणीराम, वासुदेव गोसावी, कराडचे वेदशास्त्री नरसी भट्ट, देशभट्ट, मुंजमणी, कांदळगावचे अनंत भट्ट, महादेव भट्ट, महाबळेश्वरचे वेदमूर्ती राम भट्ट, कराडचेच शिवभट, नीलकंठ भट्ट अग्निहोत्री, पावसचे हरिभट्ट पटवर्धन, रामचंद्र केशव भट्ट पंडित, निंब येथील सदानंद मठाचे अनंतगिरी गोसावी यांना सढळ हस्ते मदत केली. त्यांच्या व्यवस्था लागल्या. महाराजांनी चिंचवड, मोरेगाव, सज्जनगड, चाफळ, शिवन शिवणवाडी, महाबळेश्वर इत्यादी देवस्थानांचे व्यवस्थापन योग्य पद्धतीने चालवले होते. यासाठी पूर्वीची वृत्ती, इनामे व सनदा पूर्ववत केल्या. एकूण धार्मिक कारभारांकडे ते जातीने लक्ष घालत होते. ते तत्कालीन पत्रव्यवहारातून दिसते. सोळाशे एकोणनव्वदच्या सुरुवातीला छत्रपती संभाजी राजांचा मेहुणा गणोजी शिर्के आणि औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान यांनी संगमेश्वर येथे हल्ला केला. मराठ्यात आणि शत्रूचे सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतवून लावू शकले नाही. परिणामी शत्रूने संभाजी महाराजांना जिवंत पकडण्यास मोगलांना यश आले. संभाजीराजे आणि कवी कलश यांना औरंगजेबाकडून बहादूरगड येथे नेले. संभाजीराजांनी धर्मांतर केल्यास जीवनदान देईल अशी अट औरंगजेबाने घातली होती. मात्र छत्रपती संभाजीराजांनी त्यांना स्पष्टपणे नकार दिला. औरंगजेबाचे अन्यातीत अत्याचार असह्य होऊन सुमारे चाळीस दिवसांनी फाल्गुन अमावस्या म्हणजेच अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजीराजांनी प्राणज्योत अखेर मावली.
असंख्य यातना सहन करूनही छत्रपती संभाजीराजांनी स्वराज्यनिष्ठ आणि धर्मनिष्ठा सोडली नाही, म्हणून त्यांना अखंड भारतवर्षाने धर्मवीर ही पदवी बहाल केली.